नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. काही शेतकऱ्यांचा pmkisan योजनेचा हप्ता बंद झाला होता. तो हप्ता का बंद झाला व पुन्हा त्या हप्त्याचा लाभ कसा घ्यायचा हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. pmkisan ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. यात शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 6,000 रुपये 2,000च्या 3 हप्त्यांमध्ये जमा होतात. पण काही शेतकऱ्यांचा हप्ता त्यांच्या चुकीमुळे किंवा माहिती नसल्यामुळे बंद झाला होता. आता अशा शेतकऱ्यांसाठी सरकारने एक चांगली सोय केली आहे. ते आता बंद झालेले हप्ते पुन्हा सुरू करू शकणार आहेत. आज आपण याचबद्दल आणि त्यांची सोपी प्रक्रिया जाणून घेणार आहोत. काही दिवसांपूर्वी PM किसानच्या वेबसाईटवर एक नवीन पर्याय आला होता, Voluntary surrender of PM Kisan benefits. याचा अर्थ असा होतो की ज्या शेतकऱ्यांना स्वतःहून या योजनेचा लाभ सोडायचा आहे त्यांच्यासाठी हा पर्याय होता. पण बरेच शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळे किंवा उत्सुकतेने या पर्यायावर क्लिक केले. यावर क्लिक केल्यावर आणि पुढील प्रक्रिया पूर्ण केल्यावर त्या शेतकऱ्यांचे नाव pmkisan योजनेतून निघून गेले आणि त्यांचे हप्ते बंद झाले. मोठी अडचण ही होती की एकदा लाभ सोडला की पुन्हा योजनेत नाव नोंदवता येत नव्हते. त्यामुळे अनेक गरजू शेतकरी लाभापासून वंचित राहिले. ज्या शेतकऱ्यांना खरंच लाभ सोडायचा नव्हता त्या शेतकऱ्यांना एक पर्याय आहे. शेतकऱ्यांची ही अडचण बघून केंद्र सरकारने pmkisan पोर्टलवर एक नवीन सोय सुरू केली आहे. या योजनेचे नाव व्हॉलेंटरी सरेंडर रिव्होकेशन. याचा अर्थ आहे चुकून सोडलेला लाभ परत मिळवणे. या नवीन सोयीमुळे ज्या शेतकऱ्यांनी नकळत किंवा माहिती नसल्यामुळे व्हॉलेंटरी सरेंडर केले होते ते आता त्यांची चूक सुधारून योजनेचा लाभ पुन्हा सुरू करू शकणार आहेत. ही शेतकऱ्यांसाठी खरंच दिलासा देणारी गोष्ट आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.